ही जी परिस्थिती तयार होते, म्हणजे ठीक आहे, कधी बाळासाहेब काहीतरी उलटं काहीतरी सांगतात, त्यातून एक नवीन चर्चा येते, तिकडे पवार कधी सांगतात की काँग्रेसचं जमत नाहीये. या पूर्ण परिस्थितीमध्ये काँग्रेसची जी आजची दयनीय परिस्थिती महाराष्ट्रात दिसतीये, विदर्भासारखा अत्यंत मोठा गड तुम्ही गमावून बसलेला आहे, प्रतिसाद मिळतोय पण तो निवडून येण्या इतपत नाहीये, राज्यामध्ये तुम्हाला प्रतिसाद कमी मिळतोय, का परिस्थिती इतकी दयनीय तयार झाली आहे काँग्रेसची, काय कारण वाटतं तुम्हाला?
काँग्रेसची संख्येच्या बाबतीत आपण आमदार जर बघितले म्हणजे खासदारपर्यंत सगळं आलबेलं होतं. खासदार आल्यानंतर मोठा सगळ्यात पक्ष म्हणून काँग्रेसला एक ओळख निर्माण झाली.
काँग्रेसचा?
सदा सर्व काळ एक आमची जमेची जी बाजू आहे की जी लिगसी आहे, काँग्रेसचा जो इतिहास आहे आणि जो वारसा आहे, ती सगळ्यात मोठी आमची जमेची बाजू आहे. आणि ही केवळ जमेची बाजू वारसाच्या अनुषंगाने नाही, तर वैचारिक स्पष्टता आमच्याजवळ आहे.
बर
आयडिया ऑफ इंडिया जी आहे त्या आयडिया ऑफ इंडियाचं आमचं आणि भारतीय जनता पक्षाचं असणारं भांडण आहे. त्यामुळे संविधानाचं संवर्धन संरक्षण ही काँग्रेस पक्षाची रणनीती आहे.
बर
विकासात्मक जो एक गाजर दाखवला जात आहे ते काही गाजर काँग्रेसजवळ नाही. काँग्रेसचा सामाजिक न्यायाची, समता, बंधुताची भूमिका ही स्पष्ट स्वरूपाची आहे आणि आज रोजी राहुल गांधींसारखं एक चांगलं मोठं स्पष्ट एक नेतृत्व हे आमच्याजवळ आलेलं आहे. या सर्वांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे एकदम आमदार कमी आल्यामुळे 6 महिन्यातच दैन्य नावाचा एक शब्द हा आम्हाला चिटकला आहे आणि त्याचं उत्तर देणं हे देखील आमचं एक कुठेतरी कर्तव्य आहे. तर आम्ही मजबूतच आहोत आणि आज देशभरामध्ये आमची संख्या रोडावलेली असेल, मात्र आमची मूल्य स्पष्ट स्वरूपाची आहे आणि देशभरामध्ये सर्वात मोठा विरोधी पक्ष कोणचा, तर काँग्रेस ही आमची असणारी ही ओळख आहे आणि ही मोठी एक जमेची बाजू आमच्याजवळ आहे. भारतीय जनता पक्षाने काय केलंय की राजकारणाचे जे संकेत आहेत, जी सभ्यता आहे, तीच त्यांनी उलथून टाकली आहे. सभ्यतेचा भाग म्हणजे पक्षाचा कोणाचा पक्ष फोडू नका, कोणी विरोधी पक्षातला घरातला कोणी माणूस आला किंवा नेता आला, पुतण्या आला, भाचा आला, भाऊ आला, तर सर्वसाधारणपणे विरोधी पक्ष हा समजून सांगत असे की अरे असं करू नका, घरात वाद होत असतात, तुम्ही आपसात बसून मोडून टाका. आता भाजप काय करताय की कोणाच्या घरात जर काही असेल तर ते ताबडतोब त्याला खतपाणी घालतात, नसेल तर तिथे ठिणगी पेटवण्याचं काम करतात. त्यामुळे संकेत हे गुंडाळून ठेवल्या जात आहे. पुन्हा सभ्यता जी आहे, एक संवादाची एक स्कोप असला पाहिजे, एक विरोधकांना स्पेस दिली पाहिजे, जी आपली राजकीय संस्कृती आहे आणि सर्वांनी ती अगदी अटल बिहारी वाजपेयींपर्यंत ती ही जोपली.
अगदी
कशाला लालकृष्ण अडवाणीजी यांना देखील आपण जरूर या सभ्यतेचे संकेत पाळणारा एक नेता म्हणूनच त्यांच्याकडे आपण बघतो.
बघितलं.
हे सगळं आता हे गुंडाळून ठेवलं आहे आणि एक बुलडोझर चालवण्याचं की नाही आम्हीच आम्हीच आम्हीच, हा जो हट्ट आहे, हा जो अहंकार आहे, त्या अहंकारामुळे सर्व गोष्टी आता या झाकोळल्यासारख्या ह्या कुठेतरी ह्या झालेल्या आहेत. त्यामुळे आमची अवस्था खराब आहे वगैरे बिकट आहे असं काही नाही. विरोधी पक्ष म्हणून आम्ही आहोत, आम्ही त्यांच्याशी लढतही आहोत. आता आमच्यातली माणसं जे फोडतात म्हणजे बस बघा गंमत म्हणजे काँग्रेसची भारतीय जनता पक्षाची दोन जे अजेंडा होता आहेत, एक होता काँग्रेसमुक्त भारत करणे आणि दुसरा होता 100% भारतीय जनता पक्ष करणे. या दोन्हीकडे जर आपण वळून बघितलं, म्हणजे पॉलिटिकली हे पार्ट आहे, सरकार बेरतात गव्हर्नन्स जाऊ द्या, तर आज काँग्रेसमुक्त भारत करता करता सर्वात मोठा विरोधी पक्ष काँग्रेसच आहे आणि काँग्रेसचीच त्यांना भीती आहे म्हणून काँग्रेसवरच सर्वात जास्ती अटॅक देखील करतात आहे, आमच्या नेतृत्वावर करतात आहे. याचा परिणाम असा झाला की काँग्रेसमुक्त भारत करण्याच्या नादात आता मुख्यमंत्र्यांनी आणि प्रधानमंत्र्यांनी जर भाषण करताना मागे वळून जर स्टेजवर बघितलं तर भारतीय जनता पक्षच किती काँग्रेसयुक्त झालेली आहे हे त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे तिथे हा त्यांचा
पण तुम्हाला मान्य आहे म्हणजे भाजप काँग्रेसमय झालेली आहे असं तुम्ही पण मान्य करताय?
भारतीय जनता पक्षाने सत्तेच्या जोरावर ब्लॅकमेल करून किंवा लालूच दाखवून काँग्रेस फोडण्याच्या नादामध्ये त्यांनी त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी अन्याय केला आणि आता स्टेजच त्यांचं सगळं काँग्रेसचं आणि विरोधकाचं झालं. हे मान्य करायचं काय, हे सत्य आहे.
चला मला हा
नाही, त्यातला दुसरा जो भाग आहे आणि 100% भाजप, म्हणजे काँग्रेस मुक्तही केल्या गेल्या नाही, 100%ही केल्या गेल्या नाही.
भाजप.
बिहारमध्ये आम्ही जिंकलो म्हणून दिंडोरा पेटणाऱ्या भारतीय जनता पक्षाने एक लक्षात घ्यावं की तिथे त्यांना नितीश कुमार सारख्या कट्टर अँटी RSS माणसाला सोबत घ्यावं लागलं. म्हणजे अँटी RSS माणसाचा चेहरा समोर करून त्यांना पुढे जावं लागलं. पासवानही जे प्रकरण आहे तेही तशाच अनुषंगाचं आहे. त्यामुळे जे संघाच्या विरोधात ज्यांची हयात गेली, अर्धे जे संघाच्या विरोधात आहे त्यांना सोबत घेतल्याशिवाय त्यांना निवडून येता येत नाही.